69व्या सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवाला तुकाराम दैठणकर यांच्या सनई वादनानं पुण्यात दिमाखदार प्रारंभ झाला. याप्रसंगी सुविख्यात गायक पंडित कुमार गंधर्व यांना जन्मशताब्दीनिमित्त आदरांजली अर्पण करण्यात आली. कुमार गंधर्व यांच्या कन्या आणि शिष्या कलापिनी कोमकली यांनी रसिकांच्या आग्रहास्तव पंडित कुमार गंधर्व यांनी अजरामर केलेली सुनता है गुरुज्ञानी ही निर्गुणी रचना प्रस्तुत करत रसिकांना कुमारजींची आठवण करून दिली. पंडित उल्हास कशाळकर यांच्या दमदार गायनानं पहिल्या सत्राची सांगता झाली. ज्येष्ठ पत्रकार आणि संगीत अभ्यासक मुकुंद संगोराम यांनी भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्यावर लिहिलेल्या ख्यालिया या पुस्तकाचं प्रकाशनही यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.